नमस्कार, मी आपल्या सर्वांचं WE ACADEMY स्वागत करतोय. आज आपल्याला पाहायचं आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टीने science म्हणजेच विज्ञान या विषयामध्ये वीस प्रश्न येत असतात आणि या वीस प्रश्नांमधून मिनिमम पंधरा प्लस प्रश्न राईट आणण्यासाठी आपल्याला नेमकं कशा प्रकारची स्ट्रॅटर्जी, कशा प प्रकारचा अभ्यास आणि नेमकं काय वाचायला हवं या संपूर्ण गोष्टींचा आढावा आपण आपल्या या आजच्या सेशनमध्ये घेणार आहोत. म्हणजेच परीक्षा जवळ आलेली आहे, जवळपास पंधरा ते वीस दिवस परीक्षेला राहिलेले आहेत आणि या वीस ते पंचवीस दिवसाच्या मध्ये नेमकं सायन्ससाठी, विज्ञानासाठी काय करायला हवं याचा संपूर्ण आढावा आपल्याला आज या सेशनमध्ये घ्यायचा आहे. लक्षात घ्या, विज्ञान हे सर्वांनाच एक अवघड, परीक्षेमध्ये अवघड वाटणारा घटक आहे आणि हा घटक सोपा कसा करायचा आहे हे आज तुम्ही माझ्यासोबत पाहणार आहेत. कारण मागच्या दहा वर्षांच्या राज्यसेवा पूर्व परीक्षा विज्ञानाच्या प्रश्नपत्रिकेचा संपूर्ण आढावा, संपूर्ण मी म्हणेल की चिर चिरफाड करून त्याच्यामधून कुठल्या टॉपिकमधून कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत, या दहा वर्षांमध्ये काय ट्रेंड राहिलेला आहे, हा ट्रेंड मी थोडक्यात फॉलो केलेला आहे आणि हा तुम्हाला इथे थोडक्यात इथे एक्सप्लेन केलेला आहे की नेमकं विज्ञानामध्ये नेमकं तुम्हाला वाचायला काय हवंय, वाचायला काय हवंय, राईट. तर इथे आपण बघूयात विज्ञान science या विषयामध्ये वीस प्रश्न येत असतात, वीस कधी कधी पंचवीस प्रश्न सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. आपण मिनिमम वीस प्रश्न ॲव्हरेजमध्ये धरूयात. वीस प्रश्नापैकी पंधरा प्लस प्रश्नांचे उत्तर आपल्याला ॲक्युरेट आणायचे. येणाऱ्या पूर्व परीक्षेसाठी आपण स्ट्रॅटर्जी बघत आहोत. तर सगळ्यात आपलं एम काय पाहिजे, तर लक्षात घ्या, science या परी science या पेपरमध्ये वीस पैकी किमान पंधरा प्रश्न आपल्याला अचूक आणायचे आहेत. याच्यासाठी basic N C E R T Maharashtra board हे वाचणं आपल्यासाठी आवश्यक आहे, राईट. टेक्स्ट टेक्स्ट बुक असतील आणि करंट अफेअर या तिन्हीचा समतोल आपल्याला करायचा आहे. म्हणजे महाराष्ट्राचे जे आपण पाठ्यक्रमचे बुक जे म्हणतोय एन सी आर टी आहेत आणि याच्यासोबत करंट अफेअर आहेत, या तिन्हीचा समतोल करून आपल्याला काय करायचं, science हा पेपर इथे सॉल्व्ह करायचा आहे. यामध्ये आपण बघणार आहोत की मुख्य सोर्स काय आहे अभ्यासासाठी, तुम्हाला एकदम बेसिक अंडरस्टँडिंग कुठल्या गोष्टींची पाहिजे. सगळ्या सर्वप्रथम एन सी आर टी आहे, तुम्हाला तुम्ही वाचायला हव्यात, तुम्हाला माहिती असायला हव्यात, राईट. त्याच्यामध्ये बेसिक अंडरस्टँडिंग तुमची क्लिअर होईल. याच्यानंतर Maharashtra state board science टे टेक्स्ट बुक जे आहेत सातवी ते बारावी पर्यंत त्याचे काही सिलेक्टेड टॉपिक्स आहेत, याच्यामधून काही प्रॉब्लेम सुद्धा विचारण्यात येतात. ओके, आपण गणिते असं म्हणू, गणिते किंवा काही प्रॉब्लेम सुद्धा याच्यामधून विचारण्यात येतात, बेसिक असतात पण आपण कधीच न सोडवल्यामुळे कधी कधी अवघड वाटू शकतात. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हे विचारण्यात आलेले नव्हते, पण त्या अगोदर दोन ते तीन वर्ष आपण बघतोय की सातत्याने तीन चार प्रॉब्लेम जे आहेत ते परीक्षेमध्ये विचारण्यात येतात सायन्समधून. Lucent G K, okay, basic अंडरस्टँडिंगसाठी हे महत्त्वाचं आहे, सायन्सचा भाग रिव्हिजनसाठी महत्त्वाचा आहे. त्याच्यासोबत पी आय बी असेल, सायन्स रिपोर्टर असेल, योजना असेल, हे तुम्ही वाचू शकता. ISRO, D R D O, ministry of environmental sciences त्याच्या वेबसाईट्स आहेत, हे तुम्ही सुद्धा सायन्ससाठी वाचू शकता. त्याच्यानंतर भस्के भस्के सरांचं सायन्सचं एक बुक आहे, ओके, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही सायन्ससाठी रेफर करू शकता. यासोबतच आपण म्हणू शकतो की ज्ञानदीप अकॅडमीच्या लक्ष्मण नखाते सर आहेत, राईट, त्यांच्या सायन्सच्या क्लास नोट्स आहेत, या सुद्धा तुम्ही सायन्ससाठी रेफर करू शकता, राईट. हे सायन्ससाठी काही महत्त्वाचे सोर्सेस आहेत. ज्ञानदीप अकॅडमीचा माइंड मॅप सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही सायन्ससाठी रेफर इथे करू शकता. अभ्यासक्रमातील मुख्य विभाग कुठले आहेत, तर आपल्याला सायन्समध्ये नेमकं काय काय विचारण्यामध्ये येतं, तर फिजिक्सच्या मूलभूत संकल्पना आहेत त्या सायन्समध्ये विचारण्यामध्ये येतात. यासोबतच केमिस्ट्री, एक डेली युसेज जो केमिस्ट्रीचा आहे, दैनंदिन उपयोगामध्ये ज्या गोष्टी आहेत, ओके, खाण्याचा सोडा वगैरे ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत. बायोलॉजी, मानवी शरीर आहे, वनस्पती आहे, त्याच्यामध्ये जैवतंत्रज्ञान म्हणजे बायोटेक्नॉलॉजी हा महत्त्वाचा भाग आहे, याच्यामधून सायन्समध्ये प्रश्न विचारल्या जात असतात. एक हमखास प्रश्न ह्युमन बॉडीवरती विचारला जात असतो, वेगवेगळे ऑर्गन्स आहेत, राईट, नेमकं कसे वर्क करतात याच्याविषयी कुठून तरी एखादा रेफरन्सवरती प्रश्न असतो, वनस्पतीविषयी सुद्धा एखादा प्रश्न असतो. जैवतंत्रज्ञानामध्ये दोन किंवा तीन प्रश्न सायन्समध्ये विचारले जातात, राईट, बायोटेक्नॉलॉजी विषय. सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा एक महत्त्वाचा भाग आहे, त्याच्यामध्ये स्पेस असेल, डिफेन्स असेल, I T, robotics, okay, याच्यावरती नॅनो टेक्नॉलॉजी आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. एन्व्हायरमेंट प्लस सायन्स लिंकेज हे सुद्धा करून सायन्स प्लस एन्व्हायरमेंट याच्यावरती सुद्धा करंट लिंकेजनी प्रश्न विचारले जातात. महाराष्ट्र स्पेसिफिक काही सायन्स टेकच्या न्यूज असतील या सुद्धा आपल्या परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. म्हणजे मुख्य विभाग आपल्याला एन्व्हायरमेंटमध्ये एवढे अभ्यासाचे आहेत, या वेगवेगळ्या क्षेत्रामधून आपल्या परीक्षेमध्ये एन्व्हायरमेंटमध्ये प्रश्न विचारले जात असतात, राईट. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग एन्व्हायरमेंटमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे तीन महत्त्वाचे भाग आहेत, सॉरी सायन्समध्ये, राईट. सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तीन महत्त्वाचे भाग आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे फिजिक्स. आता फिजिक्समध्ये बल असेल, ऊर्जा असेल, गतीचे नियम, न्यूटन्स लॉ याच्यावरती प्रश्न विचारले जातात. विद्युत, चुंबक तत्व, प्रकाशशास्त्र याच्यावरती काही प्रमाणामध्ये गणिते विचारण्यात आलेली होती. प्रकाशशास्त्र प्रकाशशास्त्र असेल किंवा चुंबकीय असेल, ओके, किंवा विद्युत असेल, याच्यावरती काही प्रॉब्लेम्स विचारण्यात आलेले होते. ध्वनी विषयी सुद्धा काही प्रॉब्लेम्स होते. तरंग उष्णता हे काही महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत फिजिक्समध्ये करायचे. उपग्रह आणि रॉकेट तंत्रज्ञानाचा मूलभूत अभ्यास सुद्धा या फिजिक्समध्ये आपल्याला आवश्यक आहे. ओके, रॉकेट टेक्नॉलॉजी काय वगैरे, एवढे महत्त्वाचे टॉपिक्स जे आहेत ते फिजिक्समध्ये आपल्याला करायचे आहेत, कारण या टॉपिकवरूनच मागच्या दहा वर्षामध्ये प्रश्न इथे विचारण्यात आलेले आहेत फिजिक्समध्ये. या व्यतिरिक्त आणखीन सुद्धा टॉपिक आहे, ते करायचे सध्या तरी गरज नाही पूर्वपरीक्षेसाठी, राईट, कारण याच्यामधूनच प्रश्न आलेले आपल्याला दिसतात. केमिस्ट्रीमध्ये बघितलं तर आपण मूलद्रव्य व संयुगे म्हणजे जे पिरियडिक टेबल आहे, ओके, इनर्ट ग्लास गॅस कुठले आहेत, वेगवेगळे एलिमेंट्स कुठले आहेत, नवीन एलिमेंट्स कुठले ॲड झालेले आहेत, राईट, याच्यावरती सॉरी याच्यावरती बेसिक प्रश्न जे आहे ते इथे विचारण्यात आलेले आहेत. याच्यानंतर आम्ल आहे, क्षार आहे, मीठ आहे, दैनंदिन जीवनातील उपयोग आहेत, याच्यावरती सुद्धा इथे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. धातू, अधातू, मिश्र धातू, याच्यानंतर रासायनिक अभिक्रिया जे आपले डेली युसेजमध्ये काही एक्झाम्पल्स आहेत, ओके, ते इथे विचारण्यात आलेले आहेत. तुम्ही याच्यासाठी एकदा पी वाय क्यू एकदा स्वतःहून पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला ओव्हरलुक जरी केले मागच्या पाच वर्षाचे तुम्हाला कळून जाईल कशा प्रकारे इथे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. अन्न सुरक्षा, खतं, औषधं हे काही केमिस्ट्रीमध्ये महत्त्वाचे भाग आहेत, एवढेच आपल्याला परीक्षेसाठी अभ्यासायचे आहेत, यामधून प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ओके, जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजीमधून प्रश्न मानवी शरीरावरती नेहमी प्रश्न दरवर्षी प्रश्न आलेला आहे. अवयव प्रणाली, श्वसन, पचन आहे, रक्ताभिसरण आहे, ओके, याच्यावरती प्रश्न डायरेक्टली आलेले आहेत. वनस्पती शास्त्रामध्ये सुद्धा प्रकाश संश्लेषण आहे, पुनरुत्पादन आहे, राईट, याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. कोशिकाशास्त्र, D N A, R N A, cell organelles ह्याच्यावरती सुद्धा हमखास प्रश्न येतात आणि मुलांच्या या बेसिक गोष्टीमध्येच प्रश्न इथं चुकतात बायोलॉजीमध्ये. ओके, जैवतंत्रज्ञान, जीन तंत्रज्ञान, राईट, जीन टेक्नॉलॉजी काय आहे, बायोटेक्नॉलॉजी काय आहे, बायोटेक्नॉलॉजीमध्ये डी एन ए कुठले आहेत, आर एन ए कुठले आहेत, एम आर एन ए आहे, टी आर एन ए आहे, आर आर एन ए आहे. ओके, मग हे नेमकं काय आहेत, डी एन ए मधले बेसेस कुठले आहेत, ओके, युरासिल हा कशाला कनेक्ट होतो, राईट, you C जी हे तीन बेसेस आहेत. म्हणजे हे छोटे थोडे थोडक्यात जैवतंत्रज्ञानामध्ये थोडक्यात एवढे डीप जायची गरज नाही, पण तुम्ही थोडासा अभ्यास केला, ओके, प्रोटीन सिंथेसिस सायकल वगैरे काय आहे, तर तुम्हाला एवढ्या या दोन तीन बाबींवरचेच प्रश्न इथे विचारण्यात आलेले आहेत. तेवढं जरी तुम्ही क्लिअर केलं तरी याचे प्रश्न तुम्हाला इथे सुटू शकतात. जीन टेक्नॉलॉजी काय आहे, जीन ट्रान्सफर काय आहे, राईट, जसं आपण बघितलेलं आहे की एखादा जीन एखाद्या बीटी कॉटनचं एक्झाम्पल घेतलं, okay, Bacillus thuringiensis, B T cotton, मग बीटीमध्ये काय केलेलं आहे, डायरेक्टली आपण जीन घेऊन, मातीतला जीन घेऊन त्या कापसाच्या प्र ह्याच्यामध्ये पिकामध्ये इन्सर्ट केलेला आहे. लाईट तिथे काय आपण म्हणू शकतो की बोलवॉर्म जे इथे इन्सेक्ट आहे तो तो ते बीटी खाल्ल्याच्या नंतर तो मरतो. मग भारतामध्ये फक्त बीटी कॉटनला मान्यता दिलेली आहे, बाकीच्या दुसऱ्या कुठल्याही बीटी प्रोडक्ट्सला मान्यता दिलेली नाही, राईट. मग इथे लसीकरण बघायचं, हे आपल्याला बघून घ्यायचं आहे नेमकं काय आहे. लसीकरण, रोगप्रतिकारक शक्ती, हे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत बायोलॉजीमध्ये, त्याचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे, राईट. जास्त एक्सप्लेन करत नाही कारण मी फक्त इथे टॉपिकची तुम्हाला लिस्ट आणलेली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, science अँड टेक्नॉलॉजीचा सुद्धा पार्ट महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये इस्रो अवकाश संशोधन भारतीय संस्था आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. इस्रोचे मिशन्स काय आहेत, चंद्रयान, ओके, चंद्रयान तीन आपण बघितलेलं आहे, आता नवीन चंद्रयान चारची तयारी चालू आहे. त्याच्यानंतर गगनयान मिशन आहे, गगनयान मिशनचे तीन टप्पे आहेत, राईट. पहिले दोन आपण यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये व्योममित्र नावाचा रोबोट जो आहे तो त्या अवकाशात पाठवायचा आहे. गगनयान का करायचं आहे लक्षात घ्या, गगनयान इथं आहे पुढेच, ठीक आहे, नसेल तरी लक्षात घ्या. अवकाश संशोधनामध्ये गगनयान, गगनयान महत्वाची मोहीम आहे, कारण आपल्याला दोन हजार छत्तीस पर्यंत अंतराळ स्टेशन, अंतराळ स्टेशन हे अंतराळ स्टेशन म्हणजे स्पेस स्टेशन स्वतःचं बिल्ड करायचं आहे आणि याचा याची सर्वात मोठी स्टेप कुठली आहे तर ही गगनयान मिशन आहे. ओके, आपण का करतोय गगनयान, तर आपल्याला अल्टिमेट एम काय, आपलं स्पेस स्टेशन बिल्ड करायचं आहे. ओके, दोन हजार छत्तीस पर्यंत टार्गेट आहे आपलं. मग याचे तीन टप्पे आहेत, त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये गगनयानचे आपण ॲस्ट्रॉनट्स, अंतराळवीर आकाशामध्ये तीन दिवस राहण्यासाठी पाठवणार आहोत आणि याचा अभ्यास करणार आहोत की त्यांच्या शरीरावरती या स्पेसमध्ये राहण्याचा, ओके, नेमका कसा परिणाम होतोय, आपण अंतराळ स्थानकासाठी या नेमकं काय काय करावं लागेल याचा एक अभ्यास म्हणून ही गगनयान मोहीम आहे. आदित्य एल वन, सूर्याच्या बाहेरच्या आउटर साईडचा कोरोनाचा अभ्यास करण्यासाठी आदित्य एल वन ही मोहीम आपण लॉन्च केलेली आहे. थोडक्यात अशा पद्धतीच्या ज्या मोहीम आहेत त्या आपल्याला माहिती असायला पाहिजेत. यासोबतच मिसाईल आहेत वेगवेगळ्या. तेजस आपलं भारताचं लाईट एअर लाईट एअरक्राफ्ट आहे, लाईट कॉम्बॅक्ट एअर एअरक्राफ्ट आहे, I N S Arihant आहे. ओके, हे आपल्याला माहिती असायला पाहिजेत. I T आणि ए आय, आता जास्त चान्सेस कुठे आहेत तर ए I, artificial इंटेलिजन्सवरती प्रश्न येण्याचे. ए आयमध्ये खूप डेव्हलपमेंट झालेली आहे. ओके, थोडक्यात नवीन नवीन रिसर्च काय आहेत, नवीन टेक्नॉलॉजी काय आहेत एकदा इथे पाहून घ्या. रोबोटिक्स आहे, फाय जी आहे, क्वांटम कम्प्युटिंग आहे, नॅनो टेक्नॉलॉजी आहे, सुपर कंडक्टर्स आहेत. सुपर कंडक्टरवरती सुद्धा प्रश्न येण्याचे चान्सेस आहे, कारण आपण भारत बघतोय की सुपर कंडक्टर हब बनण्यासाठी तर प्रयत्न करत आहे. भारतामध्ये स्वतःची पहिलीच सुपर कंडक्टर चिप तयार झालेली आहे, राईट. मग हे नेमकं काय आहे, सुपर कंडक्टर म्हणजे काय वगैरे वगैरे पाहून घ्या. महाराष्ट्रामधील science पार्क, रिसर्च इन्स्टिट्यूट कुठल्या कुठल्या आहेत महत्वाच्या, ओके, हे एकदा पाहून घ्या.
science टेक्नॉलॉजीमध्ये एवढं जरी पाहिलं तर चालेल. पर्यावरण व विज्ञान या दोघांची सांगड घालून आपल्याला बघायचं की काय क्लायमेट चेंज वैज्ञानिक, कारण आपण बघितलेलं आहे की वीस ते बावीस प्रश्न या science टेकवरती येत असतात आणि परीक्षेसाठी महत्त्वाचा विषय आहे. त्या अनुषंगाने सुद्धा याच्या काही आपण म्हणू शकतो की पीपीटी जे आहेत त्या जास्त आणलेल्या आहेत, कारण महाराष्ट्राच्या अनुषंगाने आणलेल्या आहेत, science टेकच्या अनुषंगाने आणलेल्या आहेत, पर्यावरण आणि विज्ञानच्या अनुषंगाने आणलेल्या आहेत, केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स हे सुद्धा त्याच्यामध्ये विचारले जातात. ओके, हे लक्षात घ्या. पर्यावरण व विज्ञान, क्लायमेट चेंज, त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन विचारला जातो. रिन्युएबल एनर्जी पर्यावरणामध्ये सुद्धा विचारलं जातं की सोलार, विंड, हायड्रो एनर्जी आहे. पोल्युशन कंट्रोल टेक्नॉलॉजी नवीन कुठल्या इंट्रोड्यूस झालेल्या आहेत का. ॲग्रिकल्चर आणि बायोटेक्नॉलॉजीवरती प्रश्न विचारले जातात. जी एम क्रॉप्स आपण थोडक्यात बघितलेले याच्या अगोदरच. ओके, त्याच्यानंतर आहे ऑर्गॅनिक फार्मिंग, याच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. राईट, पर्यावरण आणि विज्ञानाची सांगड घालून सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. हे सुद्धा आपल्याला एवढ्या अभ्यासाने हे प्रश्न सुटू शकतात. आता महाराष्ट्र विशेषमध्ये काय सांगता सांगण्यात येतं इथे, महाराष्ट्र विशेषमध्ये भाभा अनुसंशो अनुसंशोधन केंद्र आहे. Okay, B A R C Trombay आहे, ट्रॉम्बे इथे आहे ते, याच्याविषयी सुद्धा एकदा पाहून जा. महाराष्ट्रातील ॲटॉमिक, सोलार आणि विंड प्रोजेक्ट्स कुठले कुठले आहेत, नेमकं सोलार प्रोजेक्ट्समध्ये टेक्नॉलॉजी कशी यूज केली जाते, ओके, हे एकदा पाहून घ्या. D R D O, ISRO projects काय आहेत, महाराष्ट्राचे योगदान त्याच्यामध्ये काय आहे, हे इथे एकदा अभ्यासा. महाराष्ट्रातील कृषी तंत्रज्ञान प्रकल्प आहेत, ओके, त्याचा सुद्धा एकदा अभ्यास करून जा. हे काय महाराष्ट्र विशेषमध्ये एवढ्याच गोष्टींचा अभ्यास करा, कारण परीक्षेमध्ये एवढंच विचारण्यात आलेलं होतं. राईट, याच्यानंतर तुम्ही बघू शकता अचूक प्रश्न सोडवण्याची रणनीती कशी असली पाहिजे. N C E R T plus Maharashtra board seventy टक्के सेवन्टी पर्सेंट प्रश्न या science टेक्नॉलॉजीमधून तुम्हाला सुटू शकतात. लक्षात घ्या, मी काय सांगतोय, सोर्स सुद्धा एवढे तुम्ही अभ्यासले तर सत्तर टक्के प्रश्न एन सी ई आर टी आणि महाराष्ट्र बोर्ड मधून तुम्हाला सुटू शकतात. राईट, science अँड टेक साठी तुम्ही करंट अभ्यासायला हवा. जे science टेक आहे त्याच्यामध्ये ज्या करंट मोहिमा आहेत, ओके, वेगवेगळ्या science फील्डमध्ये वेगवेगळे इनोव्हेशन झालेले आहेत, ते त्याचा तुम्ही ते अभ्यास करायला पाहिजे. याच्यामधून तुम्हाला वीस टक्के प्रश्न सुटू शकतात आणि उर्वरित दहा टक्के प्रश्न तुम्हाला रिव्हिजन केल्यामुळे आणि पी वाय क्यूचं अनालिसिस केल्यामुळे ते सुटण्यास मदत होते. science टेक मध्ये दररोज तीस मिनिटे science न्यूजसाठी पी I B, Hindu, वेगवेगळ्या ऑनलाईन तुम्हाला science न्यूज पाहायला भेटतात किंवा science वेबसाईट सर्च करण्यामध्ये किंवा नवीन science मध्ये तुम्ही डायरेक्टली गुगलवरती ए आय विषय असेल, बायोटेक्नॉलॉजी विषय असेल, नॅनो विषय असेल, ओके, बी टी विषय काही नवीन असेल तर तुम्ही ते सर्च करू शकता आणि त्या त्यामधून सुद्धा तुम्हाला प्रश्न इथं येण्याची शक्यता आहे.
रिव्हिजन स्ट्रॅटर्जी काय पाहिजे? दररोज एक तास science ला द्या. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे छोटे छोटे बेसिक कन्सेप्ट जे आहेत हे आपल्याला science मध्ये माहिती असायला हवेत. डायरेक्टली या बेसिक कन्सेप्टमधून आपल्याला प्रश्न आलेले दिसतात. डायग्राम व फ्लो चार्ट्स वापरून स्टडी इथे करा. याच्यासोबतच monthly current affair science section highlight करा. ओके, दोन तीन वेळा N C E R T plus बोर्डचं आहे ते रिव्हिजन करा science मध्ये. ओके, याने तुम्हाला प्रश्न सुटण्यास मदत होऊ शकेल. Mock test plus P Y Q analysis खूप महत्त्वाचं आहे. मागील दहा वर्षाचे M P S C P Y Q सोडवण्यास हवेत, राईट. चुकीचे प्रश्न स्वतःची एरर नोटबुक बनवा. नेमकं माझं मी पी वाय क्यू सोडवताना माझं नेमकं कुठं चुकलंय, मला हे कन्सेप्ट आला नाही का, कुठं सिली मिस्टेक झाली आहे का, नेमकं काय विसरलोय मी तिथे, ओके, याची एक नोटबुक बनवा. दर आठवड्याला एक science सेक्शनल टेस्ट जे आहे ते सोडवण्याचा इथे प्रयत्न करा. आता अंतिम टिप्स science साठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं बेसिक science आलं पाहिजे. ते एन सी आर टी आणि स्टेट बुकमधून कव्हर होतं. याच्यासोबतच स्टॅटिक प्लस करंट अफेअर्स याचं बॅलन्स केलं पाहिजे. महाराष्ट्र स्पेसिफिक science उपक्रम जे आहेत ते तुम्ही सोडवले पाहिजेत. ओके, ते वाचलेच पाहिजेत. रिव्हिजन शिवाय मार्क्स येत नाहीत science मध्ये. किमान तीन टाईप तीन वेळेस तुमचं रिव्हिजन झालं पाहिजे. आणि वीस पैकी science मध्ये तुमचे मिनिमम पंधरा प्रश प्लस प्रश्न जे आहेत ते ॲक्युरेट आपल्याला आणायचे आहेत. मी जेवढा सांगितलेलं आहे तेवढा जर science चा तुम्ही अभ्यास केला, ओके, तेवढाच, कारण तेवढा का सांगितलेलं आहे, कारण दहा वर्षाचा अनालिसिस केलेला आहे आणि एवढ्याच भागामधून प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या, कुणीच तुम्हाला एवढा स्पेसिफिक डेटा जो आहे तो देऊ दिलेला नाही. मी बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत, कुठल्याच व्हिडिओमध्ये एवढा स्पेसिफिक डेटा दिलेला नाही, कारण मागच्या दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस करून मी तुम्हाला इथे सांगतो आहे की याच टॉपिकमधून प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि येण्याची शक्यता सुद्धा याच टॉपिकमधून आहे. यासाठी मी ज्या गोष्टी science मध्ये सांगितलेल्या आहेत किंवा इतर विषयांच्या स्ट्रॅटर्जीमध्ये सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच पाहण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच याचा तुम्हाला परीक्षेला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या आपल्या या science मध्ये स्ट्रॅटर्जी कशी असायला हवी हे सेशन्स आपण इथेच थांबूयात. आपण भेटूयात आपल्या दुसऱ्या विषयाच्या नवीन सेशनमध्ये. धन्यवाद.